शेती क्षेत्रात दोन हजार तेरा चौदाच्या तुलनेत पंचवीस सव्वीस मध्ये म्हणजे दहा वर्षातली वाढ ही पाच पटीची वाढ आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये एकूण देशाचं शेतीचं बजेट हे सत्तावीस हजार कोटी होतं, ते आता एक लाख सदतीस हजार कोटीपर्यंत वाढवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पीएम किसानच्या अंतर्गत आतापर्यंत अकरा कोटी शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात तीन पॉईंट सात लाख कोटी रुपये हे या ठिकाणी दिले आहेत. हे आपल्याला माहिती आहे की दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये युपीएचं सरकार ऐंशी हजार कोटीची कर्जमाफी केली सांगून निवडून आलं, प्रत्यक्षात पंचावन्न हजार कोटीची होती. मोदी सरकारने थेट खात्यामध्ये तीन लाख सात हजार कोटी सात हजार कोटी रुपये हे थेट खात्यामध्ये दिलेले आहेत. सिंचन योजनांकरता त्र्याण्णव हजार कोटी रुपये दिले आहेत. आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रालाही जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये हे सिंचन प्रकल्पांकरता मोदी सरकारने दिले आहेत. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या अंतर्गत एक पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयाचे दावे निकाली काढले आणि एमएसपी मध्ये अकरा वर्षामध्ये सातत्याने वाढ करण्यात आली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर धान म्हणजे तांदूळ तेराशे पंचेचाळीस रुपयावरनं तेवीसशे तीन रुपये, गहू तेराशे पन्नास रुपयावरनं एकवीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ ही या ठिकाणी मोदी सरकारच्या काळामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. दूध उत्पादनामध्ये चौदा कोटी टनावरनं आपण एक तेवीस कोटी टनापर्यंत गेलोय. मत्स्योत्पादन स्वतंत्र विभाग काढून एकशे चौऱ्याऐंशी लाख टनापर्यंत आपण गेलोय. मधाची निर्यात अकरा वर्षात तिप्पट झालेली आहे. इथेनॉल केवळ अडतीस कोटी लिटर इथेनॉल आपल्याकडे होतं, ते चारशे चाळीस कोटी लिटर म्हणजे जवळपास वीस टक्क्याचं ब्लेंडिंग आता आपण करतो, ज्यातनं किमान एक लाख कोटी रुपयाचं परकीय चलन हे वाचवण्याचं काम या केंद्र सरकारच्या नीतीमुळे झालंय आणि शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. मेगा फूड पार्क केवळ तीन होते ते चोवीस झाले आहेत. सौर पंप जे शेतकऱ्यांना होते ते या ठिकाणी मोदी सरकार येतपर्यंत केवळ त्या ठिकाणी एक लाखापेक्षाही कमी होते, ते आता दहा लाखाच्या वर गेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की या दहा लाखामध्ये पाच लाख एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत.